मनोज जरांगे पाटील यांची प्रकृती खालावली, आरोग्य तपासणीसाठी दिला नाकार. महाराष्ट्रात पुन्हा राजकीय भूकंप, अशोक चव्हाणांच्या काँग्रेसला राम राम. राज्यात जाणवू लागल्या दुष्काळाच्या झळा, शेती पिके जनावरे चाऱ्याअभावी कशी सांभाळायची, शेतकऱ्यांची चिंता. सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री सतत बदलल्यामुळे उजनी धरणाच्या पाण्याचा बट्टाबोळ, जनशक्तीचे अतुल खूप यांचा आरोप. आचारसंहितेपूर्वी जिल्हा नियोजन समितीचा 100% निधी खर्च करा, सोलापूर जिल्ह्याचे सीईओ मनीषा आव्हाळे यांचे आव्हान. मोटरसायकल चोरी घरफोडीची 4 गुन्हे उघडकीस, सोलापूर शहर गुन्हे शाखेची कामगिरी. शेतकऱ्यांचे दिल्लीत आज आंदोलन, 200 शेतकरी संघटना सहभागी. कृषी विभागाकडून 17 कोटींची मागणी. 9 महिन्यांपासून सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना ठिबक अनुदानाची प्रतीक्षा, टंचाई काळात ठिबकला ब्रेक. सांगोला तालुक्यातील वाकी खेरडी येथील गळफास घेऊन महिलेची आत्महत्या. पंढरपुरात एक दिवसाआड पाणीपुरवठा, माघवारीत 5 लाख भाविक येण्याची शक्यता.